नमस्कार, आता मी उभा आहे माणिकपूर पेट्रोल पंप शेजारी. आपण बघाल तर एक पेट्रोल पंप आहे, त्याच्या मागच्या साईडला एक भीषण आग लागलेली आहे. अग्निशामकचे जवान व पोलीस तैनात झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात जी आग लागलेली त्या आगीवर आता पूर्णपणे नियंत्रण करण्यात आलेलं आहे. सर, नेमकी काय घटना होती आणि आता सध्याची परिस्थिती काय आहे?
आम्हाला आगीची वर्दी सुमारे 1 वाजता मिळाली की माणिकपूर पेट्रोल पंपाच्या पाठच्या इमारतीमध्ये पहिल्यावरती आग लागलेली आहे. आमची त्वरित आमची फायर इंजिन आणि माझा स्टाफ लगेच निघाला. घटनास्थळी पोहोचल्यानंतर पहिल्या माळ्यावरती आग आहे त्यांच्या निदर्शनात आले. त्यांनी तर त्वरित आगीवर पाण्याचा मारा व कुलिंग पद्धती चालू केली. हे चर्चच्या ट्रस्टीचं संपूर्ण मटेरियल असल्याकारणाने ते सगळं प्लास्टिक मटेरियल आहे. त्यामुळे कसं माझी जीवितहानी तिथे कुठच्याही गोष्टी झालेली नाही आहे. वित्तहानी झालेली आहे प्लॅस्टिक मटेरियल असल्याकारणाने. तरी पण माझी एक टीम, एक फायर इंजिन आग कुलिंग होईपर्यंत ती माझी घटनास्थळी असणार आहे.
बाजूला पेट्रोल
पंप जवळ असल्याकारणाने माझ्या कर्मचाऱ्यांच्या शर्थीचे प्रयत्न चालू होते, तरी पण पेट्रोल पंपांना कोणतीही विजा न होता आम्ही ती पूर्णपणे आग कंट्रोल केलेली आहे. तिथे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे. त्यावरती असणारे कर्मचारी येथे आग कुलिंग होईपर्यंत माझी स्टँड बाय गाडी राहणार आहे.
कॅमेरा पर्सन इम्रान बरोबर निलेश, Bharat 24 Taas.